लग्नाची बेडी या मालिकेच्या 5 मार्चच्या भागामध्ये सिंधू आणि अन्वी या दोघींचा प्लॅन ठरतो. त्यावरती अन्वी सांगत असते, आपण एक काम करूया का, आपण घरच्यांना विश्वासात घेऊन सगळं सांगूया का, ॲटलिस्ट राजश्री मामीला तरी. सिंधू म्हणते नाही, एक वेळ माझ्या जीवाचं काही झालं तरीसुद्धा चालेल, पण घरच्यांवरती, राघववरती आणि मुलांवरती कोणत्याही प्रकारचं संकट यायला नको. त्यामुळे ज्याप्रमाणे आपण ठरवलं ना तसाच आपण प्लॅन करूया. अन्वी म्हणते ठीक आहे, मग मी तू सांगितल्याप्रमाणे करते आणि ती काजलला कॉल करते. तोपर्यंत काजल आता शेरवानी घेऊन येते आणि विशालला ती शेरवानी देते. तोपर्यंत इकडे आता अन्वीने कॉल केलेला असतो आणि सिम्माला मेकअप करायला तयारच होत नाही आहे. म्हणजे तिला असा शॅबी मेकअप नको आहे, तिला ना एकदम एलिगंट, तू कसा मेकअप करतेस तसा सिम्पल मेकअप हवा आहे. तर तुला जमेल का काजल वहिनी मेकअप करायला यायला? यावरती काजल विशालकडे बघते. विशाल तिला मेकअप करायला जाण्यासाठी होकार देतो. मग काजल सांगते हो मी येतेच आहे, तू काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती अन्वी आता फोन कट करते आणि इकडे विशाल सांगत असतो, हाच तर आपला प्लॅन आहे, तू तिकडे जायचं आणि सगळं काही सुरळीत होतंय का यावरती लक्ष ठेवायचं. इकडे अन्वीचा प्लॅन चालू होतो. अन्वी म्हणते सिम्मा आता आपल्याला व्यवस्थितपणे सगळं प्लॅन करायला लागेल. सिंधू म्हणते तू जरा हळू बोल, जर घरच्यांनी कोणी ऐकलं तर खूप मोठा गोंधळ होईल, आपल्याला हे सगळं गुप्तपणे करायचं आहे. आरुषला तू सांगितलंस ना काय काय आहे ते? यावरती अन्वी म्हणते काळजी करू नको, आरुष सगळं व्यवस्थित सांभाळून घेईल, तू फक्त आपल्या इथे काय करायचं ते सांग. मग सिंधू सांगते हो आपण ठरल्याप्रमाणेच करायचं, घरच्या कोणालाही याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं नाही. अन्वी खूप पॅनिक झालेली असते, या गोष्टी नीट होतील ना, तिला खूप भीती वाटत असते. सिंधू म्हणते काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी नीट होतील, तू फक्त आणि फक्त मी सांगते त्याप्रमाणे सगळं कर, कारण राघवचा जीव वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. राघव त्यांच्या ताब्यात असेपर्यंत आपण कोणालाही काही सांगितलं तर राघवच्या जीवाला धोका होऊ शकतो. इकडे राघव मात्र सिंधू सिंधू मी हे लग्न होऊ देणार नाही, सिंधू मी हे लग्न होऊ देणार नाही असंच बोलत असतो. आणि त्याला कधी एकदा सिंधूला भेटतोय, हे लग्न कसं थांबवू शकतो, हा आणि हा एकच विचार डोक्यात असतो. इकडे अन्वीसुद्धा छान तयार होते. जवळजवळ तिने आता काजलसारखी साडी, काजलसारखंच ब्लाऊज आणि साधारण तसंच मॅचिंग करण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला काजल येते तेव्हा आता अन्वी म्हणते तुम्ही किती सिम्पल एलिगंट मेकअप करताय ना, आणि मग सिम्माला असा शाबी मेकअप आवडत नाही, म्हणूनच तिने तुम्हाला बोलवायला सांगितलं. सिम्मा तुझा खूप छान मेकअप करतायत हां काजल वहिनी.
असं म्हणत असतानाच तिकडे सावी येते आणि माझा मेकअप. त्यावेळेला मात्र आता अन्वी म्हणते, अगं तुझा मेकअप ना, थांब, म्हणजे ह्या काजल वहिनींनी मेकअप केला ना आपल्या मम्मीचा तुझ्या, की तुझी मम्मीच तुझा मेकअप करेल. त्यावरती सावी म्हणते, राजश्री आजीने सांगितले की आईला कोणतंही काम सांगायचं नाही, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही, ती कसा माझा मेकअप करेल, तू कर ना. अन्वी म्हणते, मला नाही ना मेकअप येत. तितक्यात तिथे मधू येते. त्यावेळेला अन्वी म्हणते, मधुमामी करेल ना, मधुमामी तुझा मेकअप करेल, जा ना तू मधुमामीसोबत. त्यावरती मधू म्हणते, नाही, मला अजून इकडे विनूचं आवरायचं आहे, माझं आवरायचं आहे. विनू म्हणतो, प्लीज ना, आम्हाला दोघांना तू ट्विनिंग करून छानपैकी तयार कर ना मम्मा. असं म्हणत तो आता इकडे मधूकडे मागणी करतो. मग मधू म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला दोघांना पण तयार करेन, चला तुम्ही दोघांनी माझ्यासोबत. असं म्हणत मधू आता दोघांना घेऊन तिकडून निघते. तोपर्यंत सिंधूला आणि अन्वीला त्यांचा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आता खूप वेळ मिळतो. मग इकडे काजल मेकअप करत असताना अन्वी आणि सिंधू एकमेकीला नजरेचे इशारे करतात आणि पुढचा डाव सुरू होतो. इकडे आता आपल्या रुमालावरती क्लोरोफॉर्म घेत काजलला बेशुद्ध करण्याचा अन्वीने केलेला प्रयत्न यशस्वी ठरतो. काजल बेशुद्ध होते तोपर्यंत आरुष व्हीलचेअर घेऊन येतो. व्हीलचेअर घेऊन आलेल्या आरुषला सिंधू म्हणते, हे बघ, याच्यामध्ये मी माझं बोलणं रेकॉर्ड करून ठेवलं आहे आणि कोणीही आलं फक्त हे रेकॉर्डिंग वाजवायचं, तुला काहीही बोलायची गरज नाही आहे. असं म्हणत सिंधूने आपलं म्हणणं रेकॉर्ड करत त्या एका बॉक्समध्ये ठेवलेलं असतं आणि काजलला व्हीलचेअरवरती बसवून ती आता दुसरीकडे घेऊन जाते. काजलला घेऊन दोघीजणी बाहेर पडतात. इकडे आरुष आता रूममध्ये थांबतो. तोपर्यंत तो जो प्लेयर असतो ज्याच्यामध्ये सिंधूने म्युझिक रेकॉर्ड, तिचा आवाज रेकॉर्ड करून ठेवलेला असतो, तो आणि आरुष हे दोघंच जण रूममध्ये असताना इकडे आता राणी तयार होऊन येते. राणी दोन्ही मुलांना तयार करून येते, स्वतः पण सुंदर तयार झालेली असते. आणि सिंधू, सिंधू आटप लवकर, विशाल यायची वेळ झाली आहे, तुला जास्त वेळ मिळणार नाही, तू लवकर आटप बरं, असं म्हणत दरवाजा वाजवते. त्याच वेळेला आता मात्र आरुष थोडासा गडबडतो, पण दुसऱ्या क्षणाला सिंधूने सांगितलेलं त्याला आठवतं आणि तो ते रेकॉर्डर प्ले करतो. त्याच्यामध्ये सिंधूने म्हटलेलं असतं, मी आणि काजल वहिनी आम्ही इथेच आहोत, काजल वहिनी नुकत्याच बाहेर पडल्यात, मला थोडासा वेळ लागेल आवरायला, मी येते. त्यावरती आरुष म्हणतो, काय सिंधू वहिनी हुशार आहेत, म्हणजे इतकं त्यांनी इतकं करून ठेवलं आहे की त्यांना माहिती होतं काय प्रश्न विचारणार, किती ग्रेट आहेत त्या. तोपर्यंत काजलला घेऊन आता मात्र स्टोअररूमच्या दिशेने सिंधू आलेली असते. मग त्यांचा पुढचा प्लॅन सुरू होतो. आता मात्र इकडे विशालचा कॉल येतो. काय डार्लिंग, कशी आहेस तू? म्हणजे आता माझ्यासाठी लग्नासाठी एक्सायटेड आहेस ना? एकदा का आपलं लग्न झालं की तू इकडे यायला मोकळी. यावरती सिंधू म्हणते, तुझी डार्लिंग ना माझ्या ताब्यात आहे. यावरती विशाल म्हणतो, काय बोलतेस तू? आता मात्र सिंधू फोटो पाठवते.
आणि विशालला सांगते, ही बघ तुझी डार्लिंग माझ्या ताब्यात आहे, आता हिचं काय करायचं ते ठरव तू. म्हणजे राघवना तिकडून सोड, मग मी हिला इकडून सोडेल, हीच आपली डील असेल, असं म्हणत ती आता विशालला ब्लॅकमेल करते. विशाल ते फोटो पाहून जरासा घाबरतो आणि विचार करतो, ही तर भरपूर हुशारच निघाली, हिने माझा उलटाच गेम केला. सिंधू म्हणते, हेच माझं डील असेल, तू तिकडून राघवना सोडायचं, मी इकडून काजल वहिनींना सोडेल, तर आणि तरच पुढच्या गोष्टी फायनल होतील, नाहीतर मी त्यांचा जीव घेईन. आणि हे सगळं बोलणं चालू असताना अचानक काजलला जाग येते. काजलला जाग येते त्यावेळेला ती जे ऐकते ते भयानक असतं. इकडे आता विशाल सांगत असतो, विशाल हसायला लागतो. त्यावरती सिंधू म्हणते, हसायला काय झालं, मी कोणत्याही प्रकारची चेष्टा करत नाही आहे, मी हिचा जीव घेईन. विशाल म्हणतो, मला काय फरक नाही पडत आहे. म्हणजे एक गोष्ट सांगू का, तर खरं तर तुलाच IPS अधिकारी व्हायला पाहिजे, म्हणजे त्या राघवपेक्षा तू जास्त हुशार आहेस, कसे काय पुरावे शोधायचे हे तुला बरोबर माहिती आहे, पण तुझ्या या बोलण्यामध्ये किंवा तुझ्या या डावामध्ये मी अडकणार नाही आहे, कारण मला कुणाचंच काही पडलेलं नाही आहे. हां, यावरती सिंधू म्हणते की पण काजल तुझ्यावरती प्रेम करते ना. विशाल म्हणतो, हो करत असेल, मला काय फरक पडतोय, पण मी फक्त आणि फक्त स्वतःवरती प्रेम करतो, त्यामुळे तिला मारलंच काय, तिला ठेवलंच काय, मला या गोष्टीचा काही फरक पडत नाही आहे, तुला जे करायचं ते कर, माझ्याशी लग्न कर, बास एवढं कर. आता हे सगळं काजल ऐकते आणि ज्या विशालवरती इतकं प्रेम केलं, ज्या विशालशी लग्न होऊन त्याची बायको न होण्याचा मान घेऊन सिंधूसोबत त्याचं लग्न मान्य केलं, तोच विशाल आपल्या जीवावर उठलाय. म्हणजे मी मेले तरी त्याला काही फरक पडत नाही. या विशालला अद्दल घडवण्यासाठी काजल पण सज्ज होते. काजल सिंधूच्या टीममध्ये सामील होते. विशाल सांगत असतो, गुपचूपपणे लग्नाला तयार हो आणि जे आपलं डील ठरले ना त्याप्रमाणे तयार हो, नाहीतर मी इकडे राघवचा जीव घेईन. मला त्या काजलशी काही देणं घेणं नाही, तिला मारून टाकलंच ना आत्ता तरी मला काही फरक पडत नाही. हे ऐकल्यावर ती सिंधूला जितका धक्का बसतो त्याच्या दुप्पट धक्का इकडे आता काजलला बसलेला असतो. आणि आता विशालचं खरं रूप काजलच्या समोर येतं. काजल सिंधूची मदत करायला तयार होते. विशालला वाटतं की इतकं सगळं करूनसुद्धा आपणच जिंकणार, इतकं सगळं करूनसुद्धा आपणच सिंधूसोबत लग्न करणार आणि चॅलेंज जिंकणार. पण इकडे सगळं काजलने ऐकल्यामुळे आता ती सिंधूच्या टीममध्ये सामील होते. मग सिंधू आणि अन्वी यांच्या प्लॅनमध्ये सामील होत आता काजलने तिसराच प्लॅन केलेला असतो. काजल सांगते, मी तुमची मदत करणार. आणि ऐन लग्नाच्या वेळेला मात्र आता प्लॅन ठरतो. सिंधू काजलला सांगून ठेवलेलं असतं की ऐन लग्नामध्ये लाईट्स ऑफ होतील, मग माझ्या जागी तू येऊन उभं राहायचं आणि तुमच्या दोघांचं लग्न पार पडेल आणि नंतर पुढे काय गोष्टी होतील ते आपण बघूया.
इकडे तसंच घडतं. लग्नासाठी सगळे उभे राहतात. ज्या वेळेला लग्नाचे ॲक्च्युली विधी होणार असतात त्यावेळेला सिंधू आता इकडे काजलच्या हातामध्ये हार देते आणि एक्सचेंज होतात दोघीजणी. सिंधू बाजूला जाते आणि समोर आता काजल येऊन उभी राहते. तसं त्यांचं ऑलरेडी ठरलेलं असतं की ज्या वेळेला लाईट्स ऑफ होतील तेव्हा काजल पटकन तिची जागा घेईल. ठरल्याप्रमाणे काजल जागा घेते आणि मग मात्र इकडे लग्न पार पडतं. विशालला खूप घाई लागलेली असते. मुहूर्तावरती लग्न होऊ दे, मुहूर्तावरती लग्न होऊ दे असं ओरडत लग्न पार पडतं. काजलच्या गळ्यामध्ये हार घातला जातो. फायनली काजलच्या डोळ्यावरचा घुंघट काढल्यावरती विशाल हादरतो, तू इथे? यावरती काजल म्हणते, हो, कारण आपलं आधी लग्न झालेलं आहे ना, पुन्हा आपलंच लग्न होणं अपेक्षित आहे. यावरती सिंधू म्हणते, तुला काय वाटलं, तू कितीही धोका देशील आणि मी तुझ्या धोक्याला बोलेन? खबरदार जर राघवच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर. यावरती राघव आता मात्र माझ्या ताब्यात आहे असं म्हणत विशाल तिला धमकी देतो. सिंधू सांगते, राघव तुझ्या ताब्यात असला तरी राघवच्या जीवाला जर काही कमी जास्त झालं तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत सिंधू आता विशालला धमकी देते. सिंधू राघवचा जीव कसा वाचवणार? विशालचा पर्दाफाश तर झालेला आहे, पण राघवचा जीव वाचवण्यामध्ये सिंधू यशस्वी होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.